नमस्कार मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षा दोन हजार चौदामध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावर विचारले गेलेले तीस प्रश्न बघणार आहोत. तर चला बघूया. पहिला प्रश्न, मानसशास्त्रज्ञ व त्यांच्या मानसशास्त्राच्या व्याख्या यानुसार योग्य जोड्या लावा. तर आपण व्याख्याच्या जोड्या लावायच्या आहे. ॲरिस्टॉटलने कोणती व्याख्या केलेली आहे? तर बघा, ॲरिस्टॉटलने आत्म्याचे शास्त्र अशी व्याख्या केलेली आहे, म्हणून त्याची जी जोडी आहे ती जोडी तीन नंबर, ॲरिस्टॉटलची जोडी तीन नंबर. हा तीन नंबर हा पर्याय क्रमांक एक मध्ये दिसतो, तर पर्याय क्रमांक एक हाच आपला पहिलं उत्तर असेल. मॅकडुगल, मॅकडुगलने केलेली जी व्याख्या आहे ती मानवी मनाचे अनुभवाश्रित व वर्णनात्मक शास्त्र अशी व्याख्या केली मॅकडुगलने. विल्यम वुंटने विल्यम वुंटने बोधावस्थेचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या केली. आणि मॉर्गन किंग मानव मानवतेतर राहण्याच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र हे आपलं पहिलं उत्तर. खालीलपैकी खालीलपैकी मर्यादापैकी प्रायोगिक पद्धतीच्या कोणत्या योग्य मर्यादा आहेत? आता प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादा आपल्याला बघायच्या आहे. तर बघा, प्रयोजाचे आंतरिक घटक नियंत्रित असतात, ही एक मर्यादा आहे त्याची, बरोबर आहे. दुसरी, ही पद्धती अधिक खर्चिक व वेळखाऊ आहे, बरोबर आहे. ही पद्धत खर्चिक आणि वेळखाऊ पण आहे. कृत्रिम प्रतिसादाची शक्यता असते, ही बरोबर आहे. त्याच्यामध्ये कृत्रिम प्रतिसाद दिला जाऊ शकतो. प्रायोजक प्रयोजक व्यक्ती तज्ज्ञ असणे आवश्यक आहे, तर ही त्याची मर्यादा नाही मित्रांनो. तर यामध्ये आपल्याला उत्तर येईल अ, ब आणि क, पर्याय क्रमांक दोन. खालील विधानापैकी शिक्षण प्रक्रियेची योग्य वैशिष्ट्ये कोणती? तर शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे, बरोबर आहे. हे शिक्षण प्रक्रियेचे वैशिष्ट्य आहे. दुसरं, शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे, हे पण बरोबर आहे. शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे. शिक्षण ही नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे, हे पण बरोबर आहे मित्रांनो. यानंतर ड, ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे, हे पण बरोबर आहे. म्हणजे वरील सर्व हा पर्याय आपला बरोबर राहील, वरील सर्व. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. एका वेळी एक पायरी, ताबडतोब पडताळा, सक्रिय प्रतिसाद ही तत्वे असलेली क्रमान्वित अध्ययन खालीलपैकी कोणत्या उपपत्तीवर आधारले आहे? पर्याय बघा, अभिजात अभिसंधान, दुसरा प्रयत्न प्रमाण उपपत्ती, तिसरा साधक अभिसंधान, चौथा मर्मदृष्टी. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, साधक अभिसंधान. यानंतरचा प्रश्न, किशोरावस्थेतील मुलांच्या विकासासाठी शिक्षकांनी खालीलपैकी कोणत्या गोष्टी करणे आवश्यक आहे? बरोबर बघा, तर किशोरावस्थेतील मुलांसाठी शिक्षकांनी अक्षरांना योग्य वळण लावणे हे बरोबर आहे. दुसरं, बिनचूक शब्द उच्चारासहित पाठांतर करणे हे पण बरोबर आहे.
गट न करता वैयक्तिक कामाची जबाबदारी देणे हे चूक आहे. आणि मुलांच्या सृजनशीलता वाढीसाठी उपक्रम राबवणे, हा हे बरोबर आहे. म्हणजे आपला पर्याय बरोबर होईल अ, ब आणि ड. अ, ब आणि ड हा दुसरा पर्याय म्हणून हे दुसरं पर्याय आपलं उत्तर बरोबर आहे. यानंतर सहासष्टावा प्रश्न, कुशाग्र बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यासाठी शिक्षिकेने खालीलपैकी कोणत्या गोष्टी करणे उपयुक्त ठरेल? आता कुशाग्र बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे? पहिलं बघा, इयत्ता गाळून वरच्या वर्गात प्रवेश द्यावा. हा कुशाग्र बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यासाठी देता येऊ शकतो इयत्ता गाळून वरच्या वर्गात प्रवेश. वर्ग अध्यापनात त्यांचा सहभाग वाढवावा, बरोबर आहे. क स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करावा, हे पण बरोबर आहे. उन्हाळी शाळा सुरू कराव्या, हे पण बरोबर आहे. म्हणजे वरील सर्व हा जो पर्याय आपला हा पर्याय बरोबर राहील.
यानंतरचा प्रश्न, बुद्धिमेची बुद्धिमत्तेची व्याख्या करताना विल्यम जेम्स यांनी खालीलपैकी कोणत्या घटकावर भर दिला? तर पर्याय नव्या परिस्थितीत समायोजन, दोन विचारांचे उपयोजन, तीन तुटक भागाचे संयोजन, चार अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नव्या परिस्थितीशी समायोजन. पुढचा प्रश्न, अवबोध आणि प्रतिमा या संदर्भातील खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? तर अवबोध अवबोध व्यक् व्यक्तिनिष्ठ तर प्रतिमा वस्तुनिष्ठ असते. तर हे विधान चूक आहे. अवबोध हा व्यक्तिनिष्ठ असतो, वस्तुनिष्ठ असतो, तर प्रतिमा ही व्यक्तिनिष्ठ असते. हे विधान चूक आहे. दोन नंबर, प्रतिमा ही अवबोधाची नक्कल असते, हे विधान बरोबर आहे. नंतर अवबोध तुटक नसतात, प्रतिमेत तुटकपणा जाणवतो, हे विधान बरोबर आहे. आणि प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक अस्थिर असते, हे पण विधान बरोबर आहे. तर आपलं उत्तर आहे ब, क आणि ड, पर्याय क्रमांक तीन. यानंतरचा प्रश्न, खालील दिलेल्या विधानापैकी अग्रज संघटक प्रतिमानाविषयी कोणती विधाने योग्य आहे? तर पर्याय अग्रज संघटक संघटन प्रतिमानास व्याख्यान अध्यापन प्रतिमान असेही म्हणतात. ब एखाद्या मुद्द्याचे विवेचन करून तो स्पष्ट करता येतो. क अग्रज संघटक संघटक सादर केल्यानंतर हेतू स्पष्ट केला जातो. ड जुन्या माहितीचा अनावश्यक भाग वगळला जातो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, अ आणि ब. अ अग्रज संघटन प्रतिमानास व्याख्यान अध्यापन प्रतिमान असेही म्हणतात. ब मुद्द्यांचे एखाद्या मुद्द्याचे विवेचन करून तो स्पष्ट करता येतो.
यानंतरचा प्रश्न, विस्मरण ही महत्त्वाची प्रक्रिया आहे. पुढीलपैकी विस्मरणापैकी कोणती विधाने सत्य आहे? पहिलं विधान, अभ्यासानंतर मध्यंतरामध्ये अनेक गोष्टी केल्यावर विस्मरण होते. ब, अचूक प्रत्यावहन व प्रत्याभिज्ञान विस्मरणावर साधक परिणाम करतात. क, अभ्यासानंतर झोप घेतल्यास विस्मरण होते. ड, जाणीवपूर्वक दमन केल्यास विस्मरण होते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो तीन, प्रश्न अ आणि ड. तर अ, अभ्यासानंतर मध्यंतर अनेक गोष्टी केल्यानंतर विस्मरण होते व ड, जाणीवपूर्वक दमन केल्यास विस्मरण होते, हे आहे त्याचं उत्तर. पंच्याहत्तरावा प्रश्न, अध्यापनाचे यश अध्यापनात निर्माण केल्या जाणाऱ्या प्रेरणेच्या प्रमाणात असते. म्हणजेच अध्ययन हे प्रेरणेवर अवलंबून असते. हे खालीलपैकी कोणत्या विधानावरून श-, सिद्ध होते? तर पहिलं विधान आहे, प्रेरणा ही शक्ती असून ती वर्तनाला दिशा देते. ब विधान आहे, प्रेरणेमध्ये सातत्य, दिग्दर्शन, विविधता, निवड, स्वस्थता असते. कोणत्याही प्रेरणेची पूर्तता एकाच मार्गाने होते. ड, प्रेरणेमुळे शारीरिक मानसिक समतोल साधला जातो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक चार, अ, क आणि ड, सॉरी अ, ब आणि ड हे आहे त्याचं उत्तर, पर्याय क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न, व्यक्तीला लहानपणी एखाद्या शिक्षिकेने शिकवलेली कविता, तेव्हाचा प्रसंग जशाचा तसा खूप वर्षांनी आठवतो, हे उदाहरण कोणत्या प्रकारच्या कल्पनेचे आहे? तर पर्याय आहे रचनात्मक कल्पना, दोन अनुकरणात्मक कल्पना, तीन स्वैर कल्पना, चार पुनरुत्पादित कल्पना. तर याचं उत्तर आहे मित्रांनो चार पुनरुत्पादित कल्पना. हे आहेत पुनरुत्पादित कल्पना. यानंतरचा प्रश्न, खाली दिलेल्या संकल्पना तयार होण्याच्या टप्प्याचा योग-, योग्य क्रम लावा. अ, वस्तू किंवा प्राण्याचे प्रत्यक्ष ज्ञान होणे. ब, गुणवैशिष्ट्याचे सामान्यीकरण करणे. क, गुणवैशिष्ट्ये ध्यानात घेणे. ड, संकल्पना तयार करणे आणि ई, अमूर्त रूप देणे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, अ, क, ब, ई आणि ड. अ, क, ब, ई आणि ड. बघा, पहिली येते वस्तू किंवा प्राण्याचे प्रत्यक्ष ज्ञान होणे, त्यानंतर त्याचे गुणवैशिष्ट्ये आपण ध्यानात घेतो, त्यानंतर गुणवैशिष्ट्याचे सामान्यीकरण केले जाते, त्यानंतर अमूर्त रूप दिले जाते त्या गोष्टीला आणि त्याची संकल्पना तयार करता येते.
यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी अध्ययन संक्रमणाबाबत कोणती विधाने बरोबर आहेत? विधाने आहेत, मानसिक शक्तीचा विकास एकदा झाला की अध्ययन संक्रमण आपोआप घडून येते. ब, एका क्रियेचा सराव केला तर दुसरी क्रिया सोपी होत नाही. क, दोन परिस्थितीमध्ये साम्य जेवढे अधिक तेवढे अध्ययन संक्रमण अधिक होते. ड, अध्ययन संक्रमण होण्यासाठी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ असावी लागते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, ब, क आणि ड. ब, क आणि ड. तर एका क्रियेचा सराव केला तर दुसरी क्रिया सोपी होते, निश्चितच सोपी होते. दोन परिस्थितीमध्ये साम्य जेवढे अधिक तेवढे अध्ययन संक्रमण अधिक होते, हे पण बरोबर आहे. दोन परिस्थितीत साम्य असेल तर अध्ययन संक्रमण अधिक होते. अध्ययन संक्रमण होण्यासाठी कृती सहेतुक आणि ध्येयनुस ध्येयनिष्ठ असावी लागते. तिन्ही विधाने हे बरोबर आहे, पहिलं विधान हे चूक आहे. खालीलपैकी व्याख्यान पद्धती संदर्भातील कोणते विधान असत्य आहे? पर्याय आहे अवधान केंद्रीकरण होते, कमी वेळात जास्त अध्यापन करता येते, तीन तत्वे, सिद्धांत व कठीण विषय मांडण्यासाठी उपयोग करता येतो, चार दुर्मिळ माहिती सहज देता येते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, व्याख्यान पद्धतीमध्ये अवधान आपण केंद्रित करू शकतो, म्हणून अवधान केंद्रीकरण हे आहे त्याचं उत्तर. ऐंशीवा प्रश्न, खालीलपैकी कोणते अनुवंशासंबंधीचे नियम आहेत? पहिला पर्याय आहे अ साधर्म्याचा नियम, ब वैविध्याचा नियम, क पुनरावृत्तीचा नियम, ड परागतीचा नियम. तर याचं उत्तर आहे मित्रांनो असाधर्म्याचा नियम पण आहे, ब वैविध्याचा नियम आहे त्याच्यामध्ये, याच्यामध्ये पुनरावृत्तीचा नियम नाही मित्रांनो, याच्यामध्ये परागतीचा नियम आहे, म्हणून याचं उत्तर आहे अ, ब आणि ड, पर्याय क्रमांक चार बरोबर. यानंतर पुढचा प्रश्न बघूया. हा प्रश्न झालेला आहे आपला. पुढचा प्रश्न बघूया. व्यक्ती विकासासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? पहिला पर्याय, विकासावर वातावरणापेक्षा अनुवंशाचा अधिक प्रभाव असतो. दुसरा पर्याय, विकासावर अनुवंशापेक्षा वातावरणाचा अधिक प्रभाव प्रभाव असतो. तिसरा पर्याय, विकासावर अनुवंश आणि परिसर यांचा पूरक प्रभाव असतो. आणि चौथा पर्याय, विकासावर अनुवंशाने संक्रमित झालेल्या गुणदोषाचा परिणाम होत नाही. तर आपल्याला यापैकी योग्य विधान ओळखायचं होतं. तर यातील यातील योग्य विधान आहे पर्याय क्रमांक तीन, विकासावर अनुवंश आणि परिसर यांचा पूरक प्रभाव असतो. ब्याऐंशीवा प्रश्न, कुमार अवस्थेतील मानसिक व भावनिक विकासासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? असत्य विधान ओळखायचे. विधाने दिलेले, या वयातील मुले आदर्शाच्या शोधात असतात. दोन, या वयात भिन्नलिंगी आकर्षण वाढते.
या वयात शब्दसंपत्ती वाढवण्याकडे कल असतो. तर आणि चौथं, या वयात मुले बंडखोर होतात. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन. बघा, कुमार अवस्थेमध्ये मुलं शब्दसंपत्ती वाढवत नाही, तर ते मुलं शब्दसंपत्ती ही बालवयातच पालक अवस्थेतच वाढवत असतात. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शब्दसंपत्ती वाढवण्याकडे कल, हे आहे असत्य विधान. यानंतरचा प्रश्न, खाली दिलेल्या अध्यापन प्रतिमानाची कुले व त्या अंतर्गत येणारी अध्यापन प्रतिमाने यांच्या योग्य जोड्या लावा. तर याच्या योग्य जोड्या बघा मित्रांनो, पच चार ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने, जीवशास्त्रीय ज्ञान प्रक्रिया जीवशास्त्रीय पृच्छा अ च चार, ब च तीन व्यक्ती विकास व्यक्तिगत विकास प्रतिमाने व हे सृजनात्मक प्रतिमाने, क सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान, क च बघा एक येईल बघा न्यायतत्वशास्त्रीय शोध आणि वर्तन परिवर्तन प्रतिमाने, ड च दोन निसंवेदन क्षमता प्रतिमाने. याचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक एक, क च चार, ब च तीन, क च एक, ड च दोन. यानंतर चौऱ्याऐंशीवा प्रश्न, खाली दिलेल्या उद्दिष्टांपैकी लैंगिक शिक्षणाची वैशिष्ट्ये कोणती? तर पहिला पर्याय लैंगिकतेविषयी असणारे अज्ञान दूर करणे, हे आपलं उत्तर बरोबर येईल. दुसरा पर्याय प्रजोत्पादन संस्थेच्या कार्याची योग्य माहिती देणे, हेही उत्तर बरोबर आहे. मुलांना कुटुंब संस्थेच्या कार्याची माहिती देणे, हे पण उत्तर बरोबर आहे. आणि ड निकोप सदृढ शरीर स्वास्थ्यासाठी मार्गदर्शन करणे, हेही उत्तर बरोबर आहे. तर आपले सर्व उत्तर बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार अ ब क ड सर्व हे असेल या प्रश्नाचं उत्तर. यानंतरचा प्रश्न, लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने खालीलपैकी कोणती बाब उपयुक्त ठरणार नाही? या प्रश्नाचे पर्याय वाचले की उत्तर आपल्या लगेच लक्षात येईल मित्रांनो. बघा, पहिला पर्याय वाचू, दीर्घोत्तरी प्रश्नांचे प्रमाण कमी करणे, हे उपयुक्त ठरेल. आणि दुसरं बघा, वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे, हे अजिबात उपयुक्त ठरणार नाही, म्हणून हे आपलं दुसरंच उत्तर आहे. पुढचे पर्यायच वाचायचं काम नाही पडणार आपल्याला. बघा, यानंतर शहाऐंशीवा प्रश्न, खालीलपैकी कोणती उदाहरणे मूर्ताकडून अमूर्ताकडे या अध्यापन सूत्रावर आधारित आहे? आता मूर्ताकडून अमृताकडे हे जर बघायचं झालं आपल्याला तर आपण पर्याय वाचूया. भूगोल विषयात नकाशाचा वापर करणे, त्यानंतर ब दुसरा पर्याय दिला आहे दुसरा पर्याय दिलेला आहे बघा, भूगोल विषयात नकाशाचा वापर करणे हे मूर्त गोष्ट आहे, म्हणजे हे एक बरोबर येईल आपल्याला. दुसरं, विद्यार्थ्यांना थोर नेत्याचे चित्र दाखवणे हे पण उत्तर बरोबर आहे ब, म्हणजे आपण मूर्त गोष्ट विद्यार्थ्यांना दाखवतो आहे. तीन बघा, निसर्ग चित्र शिकवताना चित्र दाखवणे. बघा निसर्ग चित्र, निसर्ग उपलब्ध असताना चित्र दाखवायचं काय काम आहे, निसर्ग चित्र शिकवताना हे उत्तर बरोबर येणार नाही. आणि कवितेचे स्पष्टीकरण करणे हे पण आपलं उत्तर बरोबर आहे. तर आपला पर्याय पर्याय क्रमांक निसर्ग चित्र शिकवताना चित्र दाखवणे हे पण बरोबर आहे आणि कवितेचे स्पष्टीकरण करणे हे चूक आहे. तर उत्तर आपलं एक अ ब आणि क येईल मित्रांनो, पर्याय क्रमांक एक अ ब क. यानंतरचा प्रश्न, खालील मूल्यमापन साधनामधील कोणती साधने निरीक्षण तंत्रासाठी वापरतात? निरीक्षण तंत्रासाठी कोणती साधने वापरतात? बघा साधने बघा, पडताळा सूची, पदनिश्चयन श्रेणी, व्यक्तिमत्व प्रश्नावली, प्रासंगिक नोंदी. तर हे सर्व साधने याच्यामध्ये वापरली जाते. पडताळा सूची वापरली जाते, पदनिश्चयन श्रेणी वापरली जाते, व्यक्तिमत्व प्रश्नावली आणि प्रासंगिक नोंदी पण वापरले जातात. मग आपलं उत्तर असेल वरील सर्व, वरील सर्व. हे मागच्या प्रश्नाचं उत्तर होतं, वरील सर्व, अ ब क ड सर्व. यानंतरचा प्रश्न, अध्यापन प्रतिमानाच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? आपल्याला असत्य विधान निवडायचं आहे. तर बघा विधाने काय आहे, अध्यापन प्रतिमानामध्ये सुयोग्य शैक्षणिक कृती व वातावरण निर्मिती विषयक मार्गदर्शन असते. दोन नंबरचं उदाहरण बघा, अध्यापन प्रतिमानामध्ये आधारभूत मानसशास्त्रीय सिद्धांताचा अंतर्भाव असेलच असे नाही. यानंतरचं बघा, हा बघा लगेच पर्याय वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की इथं निगेटिव्ह पर्याय दिलेला आहे. अध्यापन प्रतिमानामध्ये आधारभूत मानसशास्त्रीय सिद्धांताचा अंतर्भाव, याच्यामध्ये मानसशास्त्रीय सिद्धांताचा असावाच लागतो अंतर्भाव, तर इथे नाही दिलेलं आहे, तर हेच विधान आपलं असत्य आहे, तर हेच विधान आपलं बरोबर होईल. यानंतरचा प्रश्न बघा, खालील आक्षेपांपैकी बालोद्यान पद्धतीवर घेतलेला कोणता आक्षेप असत्य आहे? बघा उदाहरण वाचा बघा, शिक्षिका म्हणेल तेच विद्यार्थ्यांना करावे लागते. दोन, साधनांच्या माध्यमातून मुलांना शिकवणे अयोग्य आहे. तीन, स्वयंशिक्षणाचा पुरेसा वाव मिळत नाही, मुलांना खूप स्वातंत्र्य मिळते. आता बाल उद्यान पद्धतीमध्ये जे असत्य आहे ते मुलांना खूप स्वातंत्र्य याच्यामध्ये मिळत नाही. हे तीनही पर्याय बरोबर आहे आणि हा पर्याय असत्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. आता नव्वद मध्ये नव्वदावा प्रश्न, खालीलपैकी कोणती अध्यापनाची तत्वे आहेत?
बघा, अध्यापनाची तत्वे कोणकोणती आहे? सहनशीलता आहे, बरोबर, सहनशीलता तर असते अध्यापनामध्ये. व्यक्तिगत फरक, हा अध्यापनामध्ये व्यक्तिगत फरक ओळखूनच अध्यापन केलं जातं. लोकशाही प्रधानता, हा सर्व विद्यार्थ्यांना लोकशाही प्रधानतेने वागवलं जातं, अध्यापन पण लोकशाही प्रधानतेनेच दिले जातं. आणि योजनाबद्धता, आणि अध्यापनामध्ये योजनाबद्धता असते. म्हणून हे सर्व पर्याय बरोबर आहे मित्रांनो. बघा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर. तर अशा प्रकारचे आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत दोन हजार तेरा पासून ते दोन हजार एकवीस पर्यंतचे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा नक्की.